चला तर मग आज आपण गरा आणि खव्यापासून वड्या तयार करू. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खवा टाकून गऱ्याचे लाडू करून दाखवणार आहे. हे खवा आहे माझ्याकडं, मी मोकळा केला आहे आणि ह्याच्यामध्ये दोन चमचे बेसन टाकले, पोहे खायचं चार चमचे बेसन आहे, चार चमचे मैदा आहे आणि बाकीचा गरा आहे, सुजी रवा. आता ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आपल्याला, ह्याला एक वाटीभर तूप लागतं आहे आणि परत पाक करायचा. किलोला किलो साखर घेऊन त्याचा पाक करायचा तयार आणि त्या पाकामध्ये लाडू चांगला पाक तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये भाजलेला गरा आणि ही खवा टाकायचा, वेलची पूड टाकायची, काजू बदामाची काप टाकायचे, वेलची पूड टाकायची आणि ह्याचे लाडू तयार करायचे. आता हे मी भाजायला ठेवते. आता हे बघा, किलोला किलो साखर घेतली आणि एक लिटर पाणी टाकले त्याच्यामध्ये त्याचा पाक तयार होण्यासाठी. आता आपल्याला ह्याच्यात मळी दिसायली, मळ दिसायला ना, साखर पाणी दिसली दिसेना गेली, तर त्याच्यामध्ये काय करायचं, एक तर थोडा लिंबू पिळायचा, नाहीतर मग दूध टाकून मळ काढून घ्यायचा. आता हो का हे साहित्य इथं, आता हे भाजायला बरं का, हो का छान भाजून गेले, बराबर तूप टाकले भरपूर, एक वाटी दीड वाटी तूप टाकले आणि आता छान भाजून घ्यायले मी. छान भाजल्यानंतर पाक तयार करायचा आणि गरम गरम पाकामध्ये टाकायचं नाही, थोडा पाक गार होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे गुठळी तयार होत नाही. आता हो का हे ह्याचा पाक करायला ठेवते मी गॅसवर. आता हे बघा पाक तयार व्हायला, पाक पातळ होईपर्यंत ह्याला सार साखर चिटकल म्हणून खाली साखर आहे तोपर्यंत सारखं हलवावं लागतं बरं का. मी हलवून पाक तयार केला आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा वाटी दूध टाकलं आहे. आपली रोजची डेली यूजची वाटी असते ना वरण घ्यायची, ती वाटी मी दूध टाकले हो का, हे आज दूध आता टाक ह्याच्यामध्ये टाकले. आता ते दुधाने मळी सगळी वर येते आणि एकदम पाक स्वच्छ होते. त्याला उकळायला की एकदम लहान गॅ लहान करायचा, उकळलं की साई येऊन ती पाक सगळी मळी मळवर येते. ते मळे का त्या प्लेटमध्ये काढून फेकून द्यायचा आणि ह्याचा पाक चांगला एकतारी करायचा. जे लास्टचं थेंब असतंय ना, हो का, आता आपण असं थेंब टाकायला, लास्टच्या थेंबाला एक तारी पाक येते. हो का, बघा पाक तयार होत आला आहे, पण ह्याला मळी सुटलेली नाही म्हणून मी लहान करते आणि आणखीन थोडं पाणी टाकते ह्याच्यामध्ये. जेव्हा ह्याची मळी वर येईल तेव्हा ह्याची मळी काढताना मी दाखवते तुम्हाला. आता हो का हे चांगलं भाजलं आहे लाडूचं सुद्धा, किती खमंग भाजलं आहे बघा. आणखीन थोडं पाच मिनिट भाजायचे. चांगलं खमंग भाजला तरच लाडू चांगला लागते आणि पाक चांगला तयार केला तर लाडू जास्त दिवस राहतो. प्रवासात सुद्धा लाडू जास्त दिवस राहते. एक लाडू खाल्ला की भूक भागते प्रवासात सुद्धा.
आता एकदा उकळी येऊ देते आणि उकळी आली की ह्याला ह्याची साय सगळी काढून घेते, मळ येते वरून सगळा. आता हे बघा, हे पीठ छान भाजले, गरा छान भाजून झालं का, किती लाल छान भाजला आहे. लालसरच भाजायचा, जास्त पांढरट ठेवायचा नाही पाकाच्या लाडूला पण साध्या लाडूला पण, चव छान येते भाजल्यावर तसा. आता हो काही मळी आली बाजूला, तुम्हाला म्हणलं ना मळी बाजूला येते. आता असं करायचं आणि हो काही काढायचे, ह्याच्यामधून पडती दुसऱ्या झाऱ्यामधून चांगली निघते. हे का हो का असं काढून घ्यायचं. मी पूर्ण काढून घेते, ताक पाक तयार व्हायला आहे, मी पूर्ण काढून घेते आणि नंतर दाखव. हो का असं करायचं, हलवून एका बाजूला जाऊ द्यायची आणि परत ती काढून घ्यायची सगळी.
सात सहा सहा महिने हात राहून सहा ठीक नाही.
आता हे बघा, हे एक चांगला ते तारीचा पाक तयार झालेला आहे. हो का, लास्टच्या थेंबाला तार पडते. हो का, हो का. आता ह्याच्यामध्ये ना आपण हे खायचा कलर आहे आणि हे वेलची पावडर आणि हे खवा आहे. आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. खवा आहे ते सगळा. हला गाट्या बदल खवा चांगला मिक्स करून घेत घेतला आहे. काजू बदामचे काप मी वरून नाही टाकणार, तर ह्याच्यामध्ये टाकणार. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना गरा भाजलेला गरा टाकायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
हो.
त्याची गाठ होऊ द्यायची नाही. खायचा कलर थोडा जास्त झाला आहे, कमी टाकला तरी चालतंय, नाही टाकला तरी चालतंय, स्किप केला तरी चालतंय. मी तुम्हाला ह्याचा लाडू पण करून दाखवते, पण वड्या करायच्या ठेव का मी ह्याच्यामध्ये ना लाडूला उशीर लागते म्हणून वड्या करायच्या. ते ता ताट तुपाने ग्रीस करून ठेवले, ठेव काही तूप आहे माझं, त्याच्याने ग्रीस करून ठेवले. आता हे गरम आहे, थोडं गार झाल्यानंतर ताटामध्ये टाकून द्यायचं आणि त्याला चाकूने चिरायचं, उभे आडवे काप द्यायचे चाकूने.
जड उठलं का हो ना,
हम्म.
का पतळसलं का?
थोडंसं अजून थंड होईल.
आता हे चांगलं थोडं ह्याच्यामध्येच राहू द्यायचं. गरा चांगला पाक पिते, गऱ्याने पाक चांगला पिला की मग ते ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे चांगलं आपल्याला. थोडं गार होऊ द्यायचं ह्याच्यामध्ये.
निको सांगितलं.
आता हे बघा, हे गार होण्यासाठी ह्याच्यामध्ये ठेवलं आहे. आता हे ग्रीस केलेले ताट आहेत ना, ह्याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे, ते गार होते त्याच्यामध्ये. तुम्ही वरून सुद्धा काजू बदामाचे काप टाकू शकता, पण मी आत टाकलेत. हो, आपल्याला जितकं जाड करायचं आहे तसं ओतायचं. आता हे दुसऱ्या ताटामध्ये करायला मी
उलटून.
हे असं टॅप करायचं, एखाद्या वेळेस कमी जास्त झालं तर. हो का, हे पातळ होणार आहे, ते थोडी जाड होणार आहे. आता हे पूर्ण साफ करून बघून आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. नंतर जर टाकलं तर त्याला चिटकणार नाही आणि तसाच ते भेंडा तयार होईल वरी. गार झालं की ह्याचे काप तयार करायचे उभे आडवे. आता हे पूर्ण झालं, ह्याच्यामध्ये ओतून झालेले. आता काप करताना दाखवते, बंद करून घ्या. आता हे बघा, वड्या तयार झाल्या, थोड्या गार होणार आहेत. इथं चाकू मारून बघितलं, आणखीन गरम आहे थोडं. गार झाल्यावर ह्याला चाकू मारून वड्या काढून दाखवते. हो का, लाडू पण केलेत बरं का, दोन लाडू केलेत. जे चिटकलेलं होतं ना पीठ, त्याचे दोन लाडू केलेत. छान लाडू झालेत बरं का, हो का, आणि मऊ झाला आहे लाडू एकदम. हे काय, ह्याला चाकू मारता येईना गेलं आहे, आणखीन गरम आहे. हो का, तुम्हाला चौकोनी पाहिजे चौकोनी, स्टार आकारामध्ये पाहिजे स्टार आकारामध्ये करायच्या. माझी जर गरा आणि गरा मैदा बेसन आणि खव्यापासून तयार केलेल्या वड्या तुम्हाला आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा. गोड वड्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझ्या वड्या कशा वाटल्या. धन्यवाद.